Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रज्वल सोनटक्के आणि आपण पाहतात Vishwa 24 News. लेहगाव येथील न्यू युवक पंचशील मंडळाने रक्तदान शिबिराचे आयोजन करून महामानवाला दिली मानवंदना. आज महापरिनिर्वाण दिन. आजचा दिवस म्हणजे संपूर्ण विश्वासाठी एक दुःखाचा दिवस. आजच्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगाला माणुसकीचा धडा देऊन महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे आजच्या दिवशी बाबासाहेबांचे असंख्य अनुयायी त्यांना मानवंदना देतात, अभिवादन करतात. अशातच दर्यापूर तालुक्यातील लेहगाव येथील न्यू युवक पंचशील मंडळाने सोमवार दिनांक 6 डिसेंबर 2021ला भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. सदर शिबिराचे उद्घाटन अध्यक्ष नितेश वानखडे यांच्या हस्ते झाले. तसेच लेहगाव या गावचे कर्तव्यदक्ष सरपंच प्रवीण डोंगरदिवे या शिबिराला प्रमुख अतिथी म्हणून लाभले. डॉक्टर मोहम्मद यांनी या रक्तदान शिबिराचे डॉक्टर म्हणून त्यांचे कर्तव्य पार पाडले. स्वप्नील म्हात्रे, राजेश्वर भाऊ कोल्हे, राजूभाऊ नागे, बबनभाऊ हुशारे, सुभाषभाऊ मेश्राम, माधवभाऊ पतिंगे, पंकजदादा वानखडे इत्यादी मान्यवरांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 65व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज न्यूयॉर्क पंचशील मंडळ आयोजित भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न झालं आणि या शिबिराचं आयोजन ज्यांनी केलं होतं ते स्वप्नील वाघ आपल्यासोबत आहेत. तुम्ही कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलं?
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. 6 डिसेंबर निमित्त एकतर हा कुठल्याही जाती धर्माचा कार्यक्रम नाही आहे. यामध्ये सर्व रक्तदात्यांनी 6 डिसेंबर निमित्त खूप मोठं असं मोलाचं वाटा त्यांचा आहे याच्यामध्ये. आणि आज लेहगावमध्ये रक्ताचे मिनिमम 30 ते 35 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आणखीन पुढे होणार आहे. तर हा कार्यक्रम माझा नसून हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना न्यूयॉर्क पंचशील मंडळातर्फे आयोजित मी एक मानवंदना म्हणून जाहीर करतो. आणि याही प्रकारे असे याच्याहून पण खूप चांगले कार्यक्रम आम्ही यापुढे पण आयोजित करू अशी मी समस्त समाज बांधवांना ग्वाही देतो आणि सप्रेम जय.
आनंदाची बाब अशी म्हणजे या शिबिरामध्ये गावचे प्राध्यापक माननीय संदीप पांडेकर सर आपल्यासोबत आहेत आणि रेकॉर्ड ब्रेक या गावातून म्हणजे हे त्यांचं 35वं रक्तदान आहे आणि त्यांचं स्वागत माननीय अभिदादा गणवीर करतील व त्यांच्या आई अनुताई पांडेकर ह्या सुद्धा त्यांचं स्वागत करतील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.